जर आपल्याला छान खायचं असेल छान दिसायचं असेल छान बोलायचं असेल बरेच असे लेझरचे हे आहेत की जसं माझी स्माइल डिझाईन करून घेणं ह्या सगळ्या गोष्टी आपण लेझरद्वारे करू शकतो नमस्कार मी स्नेहा एनडीटीव्ही मराठीच्या डॉक्टर तुमच्या घरी या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत मंडळी सुंदर आणि निरोगी हास्य तुमच्या व्यक्तिमत्वाचा यू एस पी असतं हो ना पण या हसण्यामध्ये आपले दात सुद्धा तितकेच महत्वाचे आणि म्हणून त्यांची निगा राखणं ते निरोगी ठेवणंही महत्वाचं आणि त्यामुळे हो आज आपण दात है तो है या विषयावर चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी आपल्या सोबत आपल्या स्टुडिओत आलेले आहेत डॉक्टर कुणाल कोल्हे आणि डॉक्टर कीर्ती कोल्हे दोघांचंही स्वागत करूया तुम्हा दोघांचंही स्वागत आमच्या स्टुडिओत <laughs> तर या दोघांची ओळख करून देतो डॉक्टर कुणाल कोल्हे हे एम डी एस प्रॉस्थोडॉन्टिक्स आणि इम्प्लॉन्टॉलॉजिस्ट आहेत आणि त्यांना गेल्या सोळा वर्षांहून अधिकचा अनुभव आहे बेसल इम्प्लॉन्टॉलॉजीमध्ये मध्ये ते निपुण आहेत आणि आतापर्यंत त्यांनी एक हजारांपेक्षाही जास्त रुग्णांना उपचार दिलेले आहेत दंतोपचार दिलेले आहेत तर फुल माउथ रिहॅबिलिटेशन तेही अगदी बहात्तर तासात म्हणजे अवघ्या तीन ते चार दिवसात करणं ही त्यांची खासियत आहे डॉक्टर कोल्हे यांनी देशविदेशातील रुग्णांना सुद्धा उपचार दिलेत आणि स्माईल ट्रान्सफॉर्मेशन स्पेशलिस्ट म्हणून डॉक्टर कुणाल यांची वेगळी ओळख आहे तर डॉक्टर कीर्ती कोल्हे या अनुभवी लेजर डेंटिस्ट आहेत आणि लेझर डेंटिस्ट म्हणून ते गेल्या अनेक वर्षांपासून त्या काम करत आहेत मागच्या बारा वर्षांपासूनचा त्यांचा अनुभव आहे आणि रुग्णांना सौंदर्यपूर्ण स्माइल डिझाईन देणं तसंच गम ट्रीटमेंट देणं सॉफ्ट टिश्यू सर्जरी पेनलेस डेंटल थेरपी या डॉक्टर कीर्ती देतात डॉक्टर कीर्ती या रुग्णांना वेदना अचूक आणि आकर्षक उपचार पद्धती देण्यासाठी प्रसिद्ध आहेत आणि यासाठी त्या लेझर तंत्रज्ञानाचा अत्यंत प्रभावी असा वापर करतात डॉक्टर कीर्ती कोल्हे या रुग्णकेंद्रित दृष्टिकोन सौम्य संवादशैली आणि अत्याधुनिक तांत्रिक कौशल्यामुळे रुग्णांमध्ये सुद्धा खूप लोकप्रिय आहेत रुग्णांच्या सुद्धा त्या लाडक्या आहेत आणि हे दोघेही डॉक्टर कुणाल कोल्हेज डॉक्टर कोल्हेज ओरल आणि डेंटल हेल्थ केअर प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे संस्थापक संचालक आहेत या संस्थेच्या फ्लाय फॉर स्माइल्स या उपक्रमाच्या अंतर्गत राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा रुग्णांना दंतोपचार आणि स्माइल डिझाईन सेवा पुरवतात भारताला जागतिक दर्जाचं डेंटल टुरिझम डेस्टिनेशन बनवणं हे या दोघांचाही मुख्य हेतू आहे उद्देश आहे पुणे तसंच अहिल्यानगरमध्ये या दोघांचंही क्लिनिक आहे चला तर आता चर्चेला सुरुवात करूया आणि जाणून घेऊयात की दातांची निगा कशी राखायची ते सगळ्यात आधी मी डॉक्टर कुणाल यांच्याकडे जाते डॉक्टर कुणाल खरं तर आ... जेव्हा काही कारणामुळे किंवा वयोमाना परतवे दातांची निगा राखली जात नाही आणि ते खराब होतात तर जेव्हा सगळे दात जातात तेव्हा ते, ते बसवणं खरंच तितकं आवश्यक असतं का हा एक पहिला मुख्य प्रश्न येतो निश्चित आता आपल्या कार्यक्रमाचं जे टायटल आहे दात आहे तो बादे याच्यातच सर्व गोष्टी आल्यात जर आपल्याला छान खायचं असेल छान दिसायचं असेल छान बोलायचं असेल तर दात निश्चित आवश्यक आहेत तर हे दात आपण टेम्पररी बसू शकतो आणि परमनरी बसू शकतो त्यामध्ये आपण काढ्या घालायचे आणि परमनंट बसू शकतो त्यामुळे आपल्याला दात जर गेलेले असतील कुठल्याही कारणाने अगदी लागला असेल किंवा किडले असतील तुटले असतील किंवा काहींना जन्मजात दात नसतात तर त्यांना दात कोणत्याही स्वरूपात बसवणं आवश्यक आहे पण मी सजेस्ट करेल की तुम्ही हे जे दात आहेत हे परमनंट स्वरूपात बसवा जेणेकरून ते लाईफ टाईम छान त्याचा वापर करता येईल आणि तुमचं आयुष्य सुखकर होईल आता खरं तर दात गेल्यावर इम्प्लांट करण्याकडे एक तर भर असतो किंवा बर। आणखी सजेशन दिला जातं की तुम्ही ब्रिज करू शकता तर या दोघांमध्ये नेमका फरक काय आहे आणि सेफ काय गमावलेला दात बसवण्यासाठी हा एक पर्याय आहे म्हणजे हे दोन्ही पण पर्याय त्याच्यासाठी वापरतात जर आपण ब्रिज केला तर साईडच्या दोन दातांचा त्यासाठी सपोर्ट घेतला जातो त्यामध्ये आपण काय करतो की साइडच्या दोन दातांना काही प्रमाणात कमी करतो त्याच्यावर कॅप बसवल्या जातात आणि त्या दोन कॅपला जॉईंट मधला गमावलेला हो दात असतो पण त्यामध्ये काय होतं की आपल्याला चांगले दात काही वेळेस आपल्याला सॅक्रिफाईस करावे लागतात म्हणून आता हा जो इम्प्लांटचा पर्याय आहे त्याच्यामध्ये जसं आपलं दाताचं मूळ असतं तसं हा इम्प्लांट काम करतो आणि जो वरचा हिरिड दिसणारा पार्ट असतो त्याच्यावर कॅप बसवली जाते तर हे एका दातासाठीही हा पर्याय उपलब्ध आहे आणि जर सगळे जर दात गेलेले असतील तर मग आपण कवळी किंवा आपल्याकडे तर उपलब्ध आहे बहात्तर तासांमध्ये फक्त बहात्तर तासांमध्ये आपण संपूर्ण दात फिक्स करून देऊ यानंतर मी डॉक्टर कीर्ती यांच्याकडे येतो डॉक्टर कीर्ती तुम्ही तर रुग्णांच्या लाडक्या सुद्धा आहात आणि सगळ्यात महत्वाचा म्हणजे तुम्हाला प्रदीर्घ असा अनुभव आहे बारा वर्षांपेक्षाही जास्त तुम्ही लेझर डेंटिस्ट म्हणून काम करताय तर नेमकं हे लेझर डेंटिस्ट्री मध्ये कुठल्या कुठल्या गोष्टींचा अंतर्भाव होतो आता अत्याधुनिक आणि मॉडर्न टेक्निक म्हणता येईल कारण ट्रॅडिशनल टेक्निकमध्ये पेशंट्सला भीती असते की मला दुखेल मला माझं खूप रक्त जाईल वगैरे पण मग लेझर इंडस्ट्री ही एक ब्लडलेस पेनलेस आणि पटकन रिकव्हरी करणारी एक टेक्निक आहे त्याच्यामुळे ही जास्त लोकप्रिय होण्याचं कारण असते आहे की जो डेंटल फोबिया आहे तो जातोय पेशंटमध्ये आणि ब्लडलेस म्हटलं की पेशंटला कम्फर्ट झोन येतो आणि त्याच्यामुळे पेशंट लवकर तयार होतात ट्रीटमेंट करण्यासाठी लेझरमध्ये म्हणजे फोकस्ड एक आ, प्रकाश किर्ण असतात लेझर्स असतात आणि त्याच्याद्वारे टेक्निक ती टेक्निक वापरून ट्रीटमेंट केली जाते त्याच्यामुळे ट्रेडिशनल टेक्निक पेक्षा ही नक्कीच सुखकर आणि कम्फर्टेबल आहे सो पेशंट लवकर तयार होतात आणि खराब झालेले ट्रीटमेंट जे काही दात आहेत आणि बरेच ट्रीटमेंट त्याच्यामुळे सोयी झालेत आणि मग लहान मुलं असो किंवा मोठी माणसं असो सगळ्यांना दाताच्या ट्रीटमेंटची भीती असतेच आणि ती भीती थोडीशी कमी आहे आणि पेशंट खूप हॅपिली परत जातात की हसत जातात हे जास्त महत्वाची गोष्ट अच्छा कीर्ती मला एक सांगा की तुमच्याकडे आतापर्यंत अनेक जण आहेत प्रत्येकाच्या चेहऱ्याची ठेवण वेगळी आहे आणि प्रत्येकाला त्याचा डिझायर्ड स्माइल किंवा त्यांचा त्यांना आम्ही हसताना असं दिसलं पाहिजे किंवा असे दात माझे असले पाहिजे त्यानुसार ते स्माईल डिझाईन करून देणं यात किती चॅलेंजेस असतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लेझर टेक्नॉलॉजीचा यात उपयोग कसा होतो हो अगदी अगदी आता पूर्वीच्या काळी फक्त दात हे खाण्यासाठी वगैरे हे पण आता रिसेंटली मॉडर्न टेक्निक्सनुसार Uh, माझं स्माइल कसं छान असेल हे mm -hmm. जास्त uh, आहे mm -hmm. आणि ते असावं कारण uh, माझ्या uh, स्माइल इज अ गुड ऑर्नामेंट वी कॅन वेअर तर मग का नसावं तर स्माइल डिझायनिंग मध्ये आपण लेझर्स वापरल्यामुळे ले खूप मदत होते फॉर एक्झाम्पल आपण दात आणि गम्स असे जे काही प्रपोर्शन असतं ते आपण लेझरद्वारे प्रॉपर करू शकतो ज्याच्या काहींची गमी स्माइल असते खूप ज्याच्यामध्ये गम्स खूप जास्त दिसतात मग ते चांगले दिसत नाही सो ह्या काळाच्या मध्ये आपण टूथ काउंटरिंग एकदम कंट्रोल झाल्यावर लेन्स प्रॉपर होतात मग ती आयडियल जी स्माइल असते बॉलिवूडच्या जशा हे असतात असतात तशी स्माईल आपण बऱ्याच जणांचा तर डिमांड असतं की मला तशीच लेझर्सनी आपण रीशेपिंग म्हणू शकतो आपण ते करू शकतो त्याच्यानंतर दात जरी खूप छान वाईट असले आणि हिरड्या जर काळसर असतील काळपट असतील तर ते छान दिसत नाही इट इज नॉट आयडियल स्माइल मग अशा केसेस मध्ये आपण लेझरद्वारे डी पिगमेंटेशन नावाची जी काही प्रोसिजर आहे ती करू शकतो ज्याने टूथ कलर व्हाइट असल्यानंतर जो पिंकिश गम्स आहेत म्हणजे पिंक हिरड्या थोड्याशा पिंकिश होतात आणि मग त्याच्यामुळे स्माइल अजून खुलून दिसते तर मग डी पिगमेंटेशन करू शकतो अजून आपण लेझरद्वारे टूथ व्हाईटनिंग करू शकतो कारण बऱ्याचशा असतं की माझे यल्लोज दात आहेत आणि मग तो जो एक हे येतो की माझे दात छान नाहीये तर मग हा एक जो काही फोबिया तो आपण करेक्ट करू शकतो टूथ व्हाईटनिंग इट्स सिंपल लँग्वेज मध्ये टूथ ब्लिचिंग आहे सो त्यामध्ये आपण दोन ते तीन शेड जे काही पेशंटचे आहेत प्रेझेंट ते अगदी लाइटर आणि ब्राइटर करू शकतो त्याच्यामुळे स्माइल आणखी ब्राईट दिसली की आणखी छान पेशंटला फील येतो तर बर बरेच आहेत हे की ज्याच्यामध्ये आपण द्वारे स्माइल डिझायनिंगचं <coughs> जे काही बेसिक हे आहे ते खूप छान प्रकारे करू शकतो आणि पेन नाही आहे ब्लड लेस्ट आहे त्याच्यामुळे पेशंट्स पण लवकर तयार होतात आणि दे, दे आर व्हेरी हॅपी टू डिझाईन द स्माईल लेझरद्वारे ही एक खूप छान हे आहे की आपण स्माईल डिझाईन करू शकतो नक्कीच मी कुणाल डॉक्टर कुणाल यांच्याकडे येतो डॉक्टर तुम्ही प्रसिद्ध आहात इम्प्लांट इम्प्लांटॉलॉजी मध्ये तुमचा हातखंडा आहे अनेक हजारो रुग्ण तुमच्या हाताखालून गेलेले आहेत त्यांचे इम्प्लांट तुम्ही केलेले आहेत डेंटल इम्प्लांट पण मला एक सांगा की इम्प्लांट बसवायला म्हणजे अगदी कन्व्हेन्शनल पद्धतीने पारंपरिक जी पद्धत आहे त्याने बऱ्याच दिवसांचा कालावधी लागतो अगदी महिन्यांचा पण लागतो पण आता हे खरंच कमी वेळात किंवा कमी दिवसात करणं शक्य आहे का निश्चित प्रत्येक ट्रीटमेंट मॉडेलिटी जी आहे तिचे काहीतरी इंडिकेशन आहेत आपण बेजल इम्प्लांट प्रत्येकाला नाही सांगू शकत जर तुमचे सगळे दात गेलेले असतील किंवा एक पूर्ण दाताचा एका साईडचा सा भाग म्हणजे चार ते पाच दातांचा संच गेलेला असेल तर त्या ठिकाणी आपण इम्प्लांट इंडिकेटेड करतो पण जर जर एकच दात गेलेला असेल तर आपण सांगतो की कन्व्हेन्शनल इम्प्लांट बेस्ट राहतील तर अशा केसमध्ये तो इम्प्लांट बसवल्यानंतर हो आपल्याला त्याला तीन ते चार महिने हाडामध्ये ठेवावं लागतं त्याच्या आजूबाजूला नैसर्गिक हाडाची निर्मिती व्हायला पाहिजे आणि मग आपण वरती दात बसवतो तर साधारण हा जो पिरियड आहे कन्व्हेन्शनल इम्प्लांटमध्ये तीन ते चार महिन्याचा लागतो पण हे जर आपण फुल माउथ साठी जर वापरली तर ते बहात्तर तासांमध्ये आपले क्लिअर होतात बेझल इम्प्लांट म्हणजे काय म्हणजे हे हे नवीन काही आहे बेझल इम्प्लांट हे पूर्वपरपासून आपल्याकडे वापरले जातात पण कन्व्हेन्शनल इम्प्लांट आणि बेझल इम्प्लांट मधला सगळ्यात महत्वाचा फरक म्हणजे बेझल इम्प्लांट हे वन पीस आहेत आणि हे हाडाच्या अगदी जो टोकाचा भाग असतो ज्याला म्हणजे बेजल आवरण म्हणतात जो सहजासहजी जिजदार नाही अशा ठिकाणी जाऊन एंगेज होतात त्यामुळे हे इम्प्लांट्स फेल्युअर व्हायचा चान्सेस खूप कमी असतो आणि हे टायटेनियम मटेरियलचे वापरलेले असतात त्यामुळे आपण हे लगेच लोड करू शकतो तसंच ह्या इम्प्लांट्सला इन्फेक्शन होण्याचा चान्सेस कम्पेरेटिव्हली कन्व्हेन्शनलच्या खूप कमी असतो तसंच ज्या पेशंटला डायबिटीस आहे ज्यांच्यामध्ये हाडाची कमतरता आहे किंवा काही प्रमाणात ठिसूळ हाड आहेत तर त्या पेशंटमध्ये मध्ये आपल्याला हे इम्प्लांट्स द्यावे लागतात तसंच जे पेशंट आहेत जे संपूर्ण दात गेलेली आहेत पण बिना दाताचे आता खाऊ शकत नाही काहीच करू शकत नाही म्हणजे एजेड पेशंट तर त्यांच्यासाठी हा सर्वोत्तम पर्याय आहे की बेजल द्वारे आपण त्यांना तीन दिवसांमध्ये फिक्स दात देऊ शकतो ज्याने ते लगेच खाऊ शकतात आणि छान एक स्माइल देऊ शकतात त्याने त्यांचा एक आत्मविश्वास पण खूप छान वाढतो अच्छा पण मला एक सांगा की आ, डेंटल इम्प्लांट करणं हे आता तुम्ही म्हटलं त्याप्रमाणे अतिशय सोपं आहे पण मी असं ऐकलंय की त्याच्यामुळे त्रास खूप होतो त्या वेदना होतात आधी तो जो दात असतो तो काढावा लागतो मग तो ती जखम भरेपर्यंत त्या वेदना सहन करा मग गोळ्या घ्या पेन किलर्स घ्या या सगळ्या गोष्टी असतात म्हणजे रुग्णांच्या मनात हे सगळे गैरसमज आहेत तर त्याविषयी जरा सांगा हे बघ पेनलेस प्रोसिजर आहे असं मी अजिबात म्हणणार नाही कारण आपल्याला अतिशयोक्ती नाही करायची किंवा खोटं कोणालाच कॉम्प प्रॉमिस करायचं नाही हा पण एवढं निश्चित सांगू शकतो की आपण एकाच पेशंटमध्ये एकाच दिवसात आणि एकाच वेळेस अठरा इम्प्लांट प्लेस केलेले आहेत म्हणजे फुलमाऊथ रिहॅबिलिटेशनसाठी आणि त्यांचं वय एक ऐंशी प्लस पण आहे म्हणजे ते जर सहन करू शकतात तर निश्चित सर्वसामान्य जे पेशंट आहेत ते पण सहन करू शकतात दात काढायला जी प्रोसिजर असते आणि जो आपण लोकल अॅनेस्थिशिया देतो म्हणजे दात काढण्यासाठी जसं इंजेक्शन दिलं जातं आणि तेवढाच भाग फक्त सुन्न केला जातो त्याच इंजेक्शनमध्ये आपण हे बेझिलिम इम्प्लांट पण बसवले हो जातात त्यामुळे प्रोसिजर आपल्याला दिसते खूप मोठी पण अशी खूप कॉम्प्लिकेटेड किंवा खूप पेनफुल नाही आहे निश्चित काहीतरी आपल्याला जर गेन करायचं असेल सगळे जर दाब हवे असतील तर काहीतरी आपल्याला त्याचं कॉम्प्रोमाइज करावंच लागेल अनेक रुग्णांचे यशस्वी डेंटल इम्प्लांट त्यांनी केलेले आहेत तर यापैकीच काही रुग्णांच्या प्रतिक्रिया आपल्याकडे आहेत त्या आपण पाहूयात मला माझ्या दातांचा खूप त्रास होत होता आणि दातांचा चुरा पडत होता त्याच्यामुळे मी डॉक्टर कोल्हेनकडे आली आणि त्यांनी माझी ट्रीटमेंट व्यवस्थित अगदी छान केली पहिल्यांदा त्यांनी सगळे दात काढले त्याच्यानंतर स्क्रू बसवले हो आणि टेम्पररी हो त्यांनी कवळी बसवली हो आणि त्याच्यानंतर मग एक पंधरा वीस दिवसांनी त्यांनी परमनंट दात बसवले हो आता ते इतके खूप व्यवस्थित आहेत आणि मला अजिबात आता त्रास होत नाही आहे यानंतर मी डॉक्टर कीर्ती यांच्याकडे येते डॉक्टर कीर्ती लेझर ट्रीटमेंट विषयी आपण बोलतोय तर लेझर ट्रीटमेंट विषयी काय सांगता येईल काहीही पेनलेस आहे का थोडंफार दुखणं यातही असतच नाही आ... तसं म्हटलं तर ही पेनलेसच ट्रीटमेंट आहे त्याचं कारण बेसिकली काय होतं की आपण जेव्हा लेझर ट्रीटमेंट करतो तेव्हा लेझर जी काही प्रकाश किरण असतं फोकस किरण असतं त्याच्यामुळे काय होतं की ब्लड वेसिल्स ह्या लॉक होतात सील होतात आणि त्याच्यामुळे पेन जे आहे ते पेशंटला सहजासहजी जाणवत नाही आणि फार त्याच्यामध्ये अनास्थेशिया किंवा ही करायची फारशी गरज पडत नाही फार रेअर केसेसमध्ये आपण अनेस्थेशियाचा वापर करतो त्याच्यामुळे आणि सेकंड रिझन आहे की जेव्हा आपण लेझर ट्रीटमेंट करत असतो तेव्हा नर्व एंडिंग जे असतात ज्याच्यामुळे पेन होतं बेसिकली त्याही सील होतात आणि एकदा नर्वज एंडिंग सील झाले ना की ब्रेनला मेसेज पोहोचतच नाही की पेन होणार आहे त्याच्यामुळे पेशंटला अजिबातही जाणवत नाही आणि प्रोसिजर इतकी पेनलेस असल्यामुळे पेशंटही हॅपी होतो आणि मग आणि लेझरचा जो काही वापर आहे पण प्रत्येक डेंटिस्ट्रीमध्ये जे जे वेगवेगळ्या ट्रीटमेंट अवेलेबल ठिकाणी करू शकतो mm -hmm. त्याच्यामुळे लेझर लेझरच्या द्वारे आपण रूट मध्ये पण वापर करू शकतो लेझरचा आपण स्माइल डिझाईनिंग जसं आधी आपण बोललो त्याच्यामध्ये करू शकतो आणि सगळ्यात महत्वाचं गम्स मध्ये खूप मेजर रोल आहे लेझर डेंटिस्ट्रीचा mm -hmm. आता रिसेंटली पायरिया नावाचा एक डिसीज आहे जो अजिबात पेन हा प्रकार नसतो त्याच्यात पण दात आणि हिरड्या यांचं जे काही अटॅचमेंट असतं ते सगळं लूज होतात आणि सगळे दात ह्या हे खूप मोठं वरदान म्हणता येईल कारण आपण लेझरद्वारे ह्या सगळ्या टिश्यूज आणि हे सगळे जे काही इन्फेक्शन ते क्लिअर करू शकतो त्याच्यानंतर डीप क्लिनिंग करू शकतो आणि पेशंटला पेन होत नाही आणि पेशंट लवकर रिकव्हरी होती आणि हे जी काही अटॅचमेंट लूज झालेली आहे ती अटॅचमेंट पुन्हा रिकवर करण्यासाठी आपल्याला खूप मोठी मदत होते तसं मेडिकेशन किंवा ह्याने आपण तो हे करू शकत नाही आणि त्याच्या कारण ते ट्रेडिशनली सर्जिकल ऑप्शन आहे त्याला मग त्याच्यामध्ये पूर्ण तोंडामध्ये टाके घालणं वगैरे ह्याच्यापेक्षा हा इतका सोपा पर्याय वाटतोय लेझरचा की लेझरद्वारे डीप क्लिनिंग करायचं पेशंट मस्त बिना न आ, त्रास होता मस्त पेनलेस ब्लडलेस तो घरी जातोय आणि त्यामुळे पेशंट तयार होतात आणि जे काही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती पूर्ण क्लिअर होते कारण एकदा हिरड्या खराब झाल्या की दातां छान दात असले तरी म्हणजे एकदम सिंपल आहे की बिल्डिंग खूप छान आहे पण बेस जर खराब झाला तर मग हो, काहीच उपयोग नाहीये सो आपण पायाला स्ट्रॉंग म्हणजे बेस स्ट्रॉंग बनू शकतो द्वारे, सो so, हा खूप मोठा हे आहे त्याच्यानंतर आपण लहान मुलांमध्ये पण असे खूप हे आहेत की लहान मुलांमध्ये खूप भीती असते डेंटि डेंटिस्ट भीतीच मग केसेस केसेसमध्ये आपण पेन नाही झालं की मग पेशंट म्हणजे लहान मुलं म्हणतात की ठीक आहे मला दुखत नाहीये मी तयार होतो मग पिडो डेंटिस्ट आहे त्याच्यामध्ये लेझरचा खूप उपयोग होतोय त्याच्यानंतर टूथ व्हाइटनिंग मी जसं सांगितलं तसं सा। की आता खूपच क्रेज आहे ब्राईड्स असतात खूप यंगस्टर्स मध्ये पण खूप क्रेज खूप ट्रेंड आहे की जसं हे आहे की मला स्पेसिफिक टाईमनी स्माइल डिझाईन पाहिजे मग ते टूथ व्हाईटनिंग करून घेणं किंवा बरेच असे लेझरचे हे आहेत की स्माइल डिझाईन करून घेणं ह्या सगळ्या गोष्टी आपण लेझरद्वारे करू शकतो ज्या ज्या ज्यामुळे काय होतं ट्रेडिशनली खूप टाइम कन्झ्युमिंग होता आणि लेझरद्वारे कमी हे झाल्यामुळे रिकव्हरी जी असते पेशंटची ती इतकी फास्टर आहे ना त्यामुळे पेशंटला पण असं पेन नाही ब्लड नाही त्याच्यानंतर रिकव्हरी पण पटकन म्हणजे हो इतका कम्फर्ट झोन आहे तर मग पेशंट लगेच तयार होतात uh -huh. सो हा एक पॉझिटिव्ह पॉईंट आहे आणि आपल्याकडे हे टेक्निक आता खूप छान डेव्हलप होते uh -huh. यासाठी मी दुबईवरून मी म्हणजे तिथे तर खूपच अॅडव्हान्स आहे मी जेव्हा दुबईला हे ही गोष्ट शिकत होते तेव्हा पण आपल्याकडे आता पेशंट स्वतःहून म्हणतात की आपण लेझरच्या द्वारे हे करू शकतो तर मला सांगायचं असं की ट्रेडिशनल जर थोडस मागे ठेवून आपण ऍडव्हान्स टेक्निक आता फॉलो करायला चालू केलं आणि पेशंटला ऍक्सेप्टन्स पण आहे अच्छा डॉक्टर कुणाल यांच्याकडे येते मी डॉक्टर इम्प्लांट जेव्हा आपण करतो म्हणजे अगदी वयोवृद्धांना तर पूर्ण माऊस इम्प्लांट तर लागतात पण हल्ली तरुणांना पण त्याची गरज अगदी कमी वयात दात खराब होतात किडतात ते काढावे लागतात अगदी लहान मुलांमध्ये सुद्धा हे दिसतंय तर मला एक सांगा इम्प्लांट करणं डेंटल इम्प्लांट करणं हे प्रत्येक वयोगटासाठी लागू होऊ शकतं म्हणजे अगदी लहानपणापासून मला विचारायचं लहान मुलांमध्ये पण विचारायचं साधारण अठरा ते वीस अठरा ते वीस या वयोगटानंतर आपण इम्प्लांट करू शकतो आणि याचं मॅक्सिमम लिमिट असं नाही आहे पण त्या ठिकाणी हा निश्चित तुमचे आरोग्याचे जे क्रायटेरिया आहेत बीपी शुगर किंवा आणखी काही जर ऑपरेशन झाले असतील तर त्या मर्यादा येऊ शकतात पण आता आमच्या स्पेशलिटीमध्ये किंवा आमच्या जे क्लिनिक आहे याच्यामध्ये आम्ही अगदी शहाऐंशी वर्षाच्या आजोबांचेही इम्प्लांट्स केलेले आहेत त्यांचं मनोधैर्य एकदम छान होतं बॉडी फिट होती आणि फिजिशियननी आपल्याला ग्रीन सिग्नल दिल्यामुळे आपण ते करू शकतो आपल्याला आधी त्याचं रेडिओ रेडिओग्राफिक अनालिसिस म्हणजे एक्स मध्ये त्याला ऍक्च्युअल बोन किती आहे कोणत्या टाईपचं आहे हे पाहायला लागतं त्यानंतर आपण फिजिशियनकडनं त्यांचं कन्सेंट घेतो फिजिशियन्स चेक करतात की यांचं ब्लड प्रेशर कसं आहे शुगर किती आहे बाकी सगळ्या क्रायटेरिया त्यांच्या पद्धतीने ते चेक करतात नंतर ब्लड अनालिसिस होतं आणि त्यानंतर ही सर्जिकल प्रोसिजर होते कारण की ही एक सर्जिकल प्रोसिजर आहे एकदा केली की आपल्याला रिव्हर्स करता येत नाही कोणत्या कोणत्या नक्की डेंटल प्रॉब्लेम लेझर ट्रीटमेंटचा वापर करू शकतो तर गम साठी हा सगळ्यात बेस्ट हे आहे कारण ट्रेडिशनल सर्जरी ही खूपच वेदना म्हणजे खूप अगदी खूपच वेदनादायक आहे सो हिरड्यांसाठी खूप मेजर रोल हे करतो त्याच्यानंतर आपण सांगितलं तसं स्माइल डिझायनिंग तर आहेच रूट मध्ये पण आता रूट कॅनल मध्ये असिस्टंट म्हणून आपण लेझर्स वापरतोय त्याच्यानंतर डेंटिस्ट्री म्हणजे पेशंट डेंटिस्ट कडे आला की ते जे काही ड्रिल्सचे साऊंड असतात आणि हे असतात त्याच्या पण खूप पेशंट घाबरतात तर लेझरद्वारे आपण हार्ट इश्यू जे काही लेझर आहे त्याच्यानुसार त्याच्याने आपण हे जे काही केरीज एक्सकेट करणं वगैरे हे सगळं म्हणजे पेन पेनलेस जसं आहे तसं साऊंडलेस डेंटिस्ट्री पण झाली आहे कारण ड्रिलिंगचा आवाज नाही काही नाही ह्या सगळ्यामुळे आपल्याला रुटीन प्रोसिजरमध्ये पण लेझर वापरता येते त्याच्यानंतर आपण टूथ मध्ये सांगितलं त्याच्यानंतर फ्रिनेटोमी ही एक अशी प्रोसिजर आहे ज्याच्यामध्ये आपण लेझर वापरू शकतो काही काही मुलांचे जन्मजातच हे जे काही फ्रीडम्स आहेत अटॅचमेंट्स आहेत ते अटॅच असतात मग त्यांना काहींना आ करता येत नाही किंवा काही लहान मुलांमध्ये मुलांची जे काही हॅबिट्स खराब झाली त्याच्यामुळे प्रॉपर एजमध्ये दात येत नाहीत मग ते दात बाहेर कसे एक्सपोज करायचे ह्या सगळ्यांमध्ये आपण लेझरचा उपयोग करू शकतो आणि ह्या सगळ्या ट्रीटमेंट लेझरद्वारे करता येतात त्यामुळे मुलंही तयार होतात कारण पेन नाही होत या बरेच असे म्हणजे ऑलमोस्ट प्रत्येक ठिकाणी डेंटिस्ट्रीमध्ये आपण लेझर वापरू शकतो सो इव्हन इम्प्लांट जसं सर म्हणले मध्ये पण आपण ते स्टराईल वगैरे सगळं करण्यासाठीही लेझरचा वापर होतो सो so, प्रत्येक ठिकाणी लेझर्स ही एक uh, uh, काम करतच आहे नक्कीच आगेज। आठवण आगेज। कुणाल तुमच्या तुम्हाला मी एक प्रश्न विचारचे शेवटचा असा की बेझल इम्प्लांट जे आहेत तर आ, हे सगळं झाल्यानंतर बेझल इम्प्लांटची ट्रीटमेंट झाल्यानंतर आपण काहीही खाऊ शकतो का त्यातही काही पथ्य असतं लगेच खाणं शक्य आहे का या ट्रीटमेंट नंतर लगेच खाणं शक्य आहे आणि आम्ही ते खायलाच लावतो पण काहीही खाऊ शकत नाही म्हणजे इम्प्लांट केले म्हणून मी आता ऊस तोडणार किंवा आणखी काही हार्ड म्हणजे आक्रोड तोडतो असं नाही मी जे रुटीन आहे वरण भात पोळी भाजी फळं अगदी जर नॉनव्हेजच खात असाल तर त्यातलं बोनलेस हे निश्चित खाऊ शकता आणि आम्ही इम्प्लांट बसवल्या हो बसवल्या हो ते खायला लावतो कारण की या इम्प्लांटचे वैशिष्ट्यच असं आहे की हे जे आपले खाण्याचा जो लोड आहे तो लगेच त्याच्यावर ॲब्सॉर्ब करायला तयार असतात त्याच्यामुळे ज्या दिवशी आपल्याकडे पेशंट येतो त्या दिवशी फर्स्ट डेला आपण इम्प्लांट प्लेस करतो त्याचं इम्प्रेशन होतं दुसऱ्या दिवशी त्याचं जे मेटल स्ट्रक्चर असतं त्याच्यावर सर्व लोड जाणार आहे त्याची ट्रायल होते परत एकदा उंचीचं माप होतं आणि मग त्या ज्या मेटल स्ट्रक्चर आहे त्याच्यावरती दाग बसवले हो जातात जे तुमचे खाण्याचा जो सगळा लोड आहे तो लगेच सहन करू शकतात आणि तुम्ही खाऊ शकता पण काहीही नाही नि निश्चित काही गोष्टींना लिमिटेशन आपल्याला द्यावं लागतात कारण की ही एक मेडिकल प्रोसिजर आहे <laughs> नक्कीच तर आपण पाहिलं की डॉक्टर कुणाल आणि डॉक्टर कीर्ती यांनी आपले दात जर निरोगी ठेवायचे असतील तर काय करायचं आणि जर ते नसतील तर कशा प्रकारे आपण तंत्रज्ञानाचा वापर करून इम्प्लांट्स बसवू शकतो तसंच लेझर डेंटस्ट्री म्हणजे काय आणि लेझर डेंटस्ट्रीच्या नावाखाली किंवा अंडर काय ट्रीटमेंट्स येतात आणि कोणत्या कोणत्या डेंटल प्रॉब्लेम्ससाठी दाताच्या समस्यांसाठी आपण या टेक्नॉलॉजीचा वापर करू शकतात हे आपल्याला डॉक्टर कीर्ती यांनी सांगितलं तुम्हाला जर काही समस्या असतील दातांशी संबंधित आणि तुम्हाला एक चांगली ट्रीटमेंट हवी असेल तर तुम्ही नक्कीच या दोघांच्याही डेंटल क्लिनिकला डॉक्टर कोल्हेज डेंटल क्लिनिकला नक्कीच भेट द्या तिथे तुम्हाला शास्त्रोक्त उपचार नक्कीच मिळतील तुम्ही दोघेही इथे आला डॉक्टर कुणाला आणि डॉक्टर कीर्ती त्यासाठी तुमचे खूप खूप आभार थँक्यू